चाललोय, दर्शन झालंय. होय, झालं की दर्शन. <laughs> कोणाचा फोन होता?
ती मला माळ बघू बाबा इकडे
थांब जरा, इथं इथंच थांब. देवाच्या दर्शनाला आली का फोनवर बोलाय काय माहिती.
नाही उकळी
मी कोल्हापुरीच घेणार आहे चप्पल मला.
नाही वाकडी तिकडे नव्हती.
हा, मंदिर बघा कसं दिसतंय. आज जाणार आहे दर्शनाला. कुठं आलोय आता?
कोल्हापूरमध्ये आलोय. <laughs>
कोल्हापूरला आलोय बघा, लक्ष्मी मंदिर.
रावल्या म्हणते मी काळा झालं, किती गोर दिसतंय बघा, पिवळा दिसतंय पण.
काळा पडलोय बघा मी, पिवळा झालो काय मी. झालं या माई देवीचं बी दर्शन नाही.
हम्म.
आणि लय नटली ना हो याच्यात, मी तो काळा जार झालोय नटली.
काय नाही काळा नाही, आता वातावरण तसं आहे ना.
ज्योतिबाच्या खाली जे एक दोन किलोमीटर या माई देवीचं मंदिर आहे, तुम्ही आधी बघितले व्हिडिओ मध्ये बघा. आलोय दर्शनाला. मग इथनं कोल्हापूरची लक्ष्मी करायची,
मग अकलूजला यायचं.
मग अकलूजला यायचं. तिथं आलो आम्हाला बघा मग दिसतोय आम्ही बर का. फोटो काढतोय तुझा इकडे. चालूय बघा दर्शन, चाललोय, प्रदक्षिणा मारलोय. मग आजी हे तर दिसतंय बघ इथनं क्लिअर.
हम्म, व्यवस्थित दिसतंय.
हो
हा बरोबर.
ये की आत इकडं. झालं बघा दर्शन, चाललोय आता प्रदक्षिणा मारतोय. आता इथनं कोल्हापूरची लक्ष्मी करायची, मग तिथनं बघा ही कशी टाकते. काय म्हणायचं ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हे तर आपण खीर खात बसलो होतो बघ ते पोर. चल
त्या दोघीला बी जोक झाला.
लय पाय पोळा लागल्यात बाबा. चल की.
ते कलर केलाय आता, पांढरं शिखर दिसतंय.
खीर खाल्ली.
जेवलो होतो, खीर नाही जेवण केलं होतं गेल्यावर.
पुढच्या महिन्यात लय गर्दी.
पुढच्या महिन्यात गर्दी राहणार, चैत्र महिन्यात.
म्हणलं चैत्र महिन्यात लय
आता पुढचा महिना आहे ना, चैत्र महिना.
अजून आठ दिवस आहे.
ज्योतिबाला आलोय आता. होय, पायऱ्या उतरतोय, दोरीत अडकायचा. भांडरा किती आला थोडा आहे का तिथला आहे की खाली उचल की चिमट हो किती जाऊ दे. मंदिर गर्दी तरी व्यवहार किती.
आमोशाला तर कितीतरी पट गर्दी असते, कितीतरी. आणि बाळूमामाला आलोय अं, बुधवारी काहीतरी हे आहे ना काय सोहळा आहे बाळूमामा.
आदमापूरला बघा सोहळा आलोय आदमापूरला बघा, मंदिरापाशी बसले, दर्शन मस्त झालं आतलं.